जय.
4.5 आहे. अच्छा, तर मित्रांनो तुम्ही बॅकग्राऊंडला बघतायत हे कंदील सगळे रेडी झालेले आहेत. आणि ही फ्रेम आहे, ही एक साईडची फ्रेम आहे, बरोबर. ह्याची आहे, ही हाईट आहे, ही पूर्ण 4.5 फुटाची आहे. तर काही कंदील इथे सगळे पॅक म्हणजे सील पॅक झालेले म्हणा. आता हे सगळे कसे जाणार आहेत, कसे जात आहेत हे सगळं आपल्या दीपक किंवा आपली मंडळी सांगतील. तर तिथे तुम्हाला एक मोठा कंदील दिसतोय. तर मित्रांनो ह्या दोन फ्रेम तयार आहेत ज्या 4 फुटाच्या लांबीला दिसत आहेत, 4.5 फुटाच्या. आणि आता ह्या कनेक्ट होऊन हा पूर्णपणे जो बॉक्स असतो तो बॉक्स कंदीलचा तयार होतोय. आणि दादा तुमचं नाव काय बोलात?
माझं नाव विनोद मेस्त्री.
तर विनोद दादा आहेत. तर ह्या पट्ट्या सगळ्या साईजमध्ये ऑलरेडी कापून ठेवलेल्या आहेत. आणि ह्या आता फटाफट फिटिंग करून हे पहिले बॉक्स आहेत जे एक प्रकारे आपला स्ट्रक्चर असतं जे कंदीलचं, ते स्ट्रक्चर पूर्ण पहिला तयार केलं जातं ह्या पद्धतीने. आणि आता हे फटाफट ह्या फ्रेम होतील. तरी आज किती फ्रेम तयार होणार काय आयडिया?
आता अंदाज फ्रेम ते आता वेळ जास्त वेळ असल्या तर 2 तास लागतील आम्हाला, 2 तास.
2 तासमध्ये एवढ्या सगळ्या फ्रेम जाणार आहेत.
हां, तसं आता आजचं काम पॅक झालं पुरा. आता हे सगळं आम्ही उद्यासाठी बनवून ठेवलेलं आहे आम्हाला.
अच्छा, ओके ओके मॅम.
तर मग सकाळ सकाळ फ्रेश काम येऊन ते पटापट 2 तासापर्यंत होऊन जाईल.
अच्छा,
आता हे सगळं रॅपिंग आज का कंटेनर येणार होता, तो उद्या सकाळी पोहोचलाय.
आणि आता हे कंदील जे आहे एवढे दिसत आहेत, हे ते कंदील किती आहेत आता हॉलमध्ये?
हे आता 51 आहे, 2 लॉट गेले आहेत ते.
51. अच्छा
आता तिसरा लॉट चालला आपला.
अच्छा, हे 2 लॉट गेले ते कशा पद्धतीने डिलिव्हरी झालेली आहे?
ते डिलिव्हरी कंटेनर, हां कंटेनर गोरेगाव टू नागपूर.
कंटेनरने डिलिव्हरी झालेली आहे. ओके, म्हणजे एका कंटेनरमध्ये ओके
हां, नागपूरवरून ते AYODHYA जाणार.
नागपूरहून AYODHYA जाणार आहेत. अरे वा, बापरे. तरी एका टाईमला एका कंटेनरला म्हणजे एका लॉटमध्ये किती कंदील पाठवले?
एका का एका 51 पाठवले तिथं.
51 कंदील ऑलरेडी गेलेले आहेत. दुसऱ्या लॉटमध्ये परत 51 वगैरे असे पाठवलेले आहेत. आणि आता हे 51 आहेत.
कंटेनरचा प्राईस काय आहे, 32 इंचचा कंटेनर असतो तो, ते 51 बसतात त्याच्यात.
हां, म्हणजे एका कंटेनरमध्ये ते टोटल 50 कंटेनर जात आहे, हे कंदील जात आहेत.
हां, 50 बसतात, 51 बसतात.
ओके, तर मित्रांनो इथे तुम्ही साईडला बघतायत पूर्ण फ्रेम तयार होते आणि इथे श्रीकांत दादा आणि विनोद दादा इथे फ्रेम फटाफट कनेक्ट करतायत.
पकड दे पकड.
तुम्हाला दिसतंय इथे साईजमध्ये ऑलरेडी ह्या पट्ट्या कटिंग केलेल्या आहेत. हा टेबल आहे वर्क टेबल, त्या वर्क टेबलवरती ह्या लोकांनी फटाफट.
हे फटाफट बनवणार आहे. पटापट काम होण्यासाठी म्हणजे पटापट 23च्या पट्ट्या टोकून ते प्रोसेस
ओके, हां, अच्छा, ही आयडिया मस्त आहे, म्हणजे ऑलरेडी फ्रेम बनवून ठेवलेली आहेत.
हे 23च्या फ्रेम आहे, ती 24च्या फ्रेम तिकडे आहे. तो 24 तासासाठी तो फॉर्मात ते प्रोसेस मारायला लागतो.
हां, ओके ओके, म्हणजे परफेक्ट सिस्टमॅटिक म्हणजे तू बनवून ठेवलेले आहेत की म्हणजे एखादी फ्रेम फटाफट इथे कट होत जातील क्वांटिटी.
हा पाच आम्ही 23च्या मारलं ते हा आम्ही ठीक आहे.
अच्छा, तुम्ही तिघा सध्या हे काम करताय आणि तिघांमध्ये तुम्ही 150 ऑलरेडी उडवले आहेत म्हणजे कंदील धनाधन.
नाही, आम्ही 150 कंदील गेलेले आहे.
अच्छा, किती दिवसापासून चालू आहे काम तिथं?
आता आम्ही डिसेंबरच्या एंडिंगपासून चालू केला आम्ही.
डिसेंबरच्या एंडिंगला.
हा
आणि आज आहे जानेवारी 10, 8 है ना, आज जानेवारी आहे, म्हणजे तू 25 दिवसापासून काम चालू आहे.
जानेवारी जानेवारी आम्हाला एक महिना गेलेला. एक महिन्याचे आमचे 25 दिवस झाले आम्हाला. 25 दिवसात.
आणि मित्रांनो तुम्हाला जवळून दाखवतो कंदील एकदा बघायला मिळेल तुम्हाला. तर हे सगळं फ्लेक्स आहे.
हा
ओके, हे फ्लेक्स आहे आणि हे जे प्रिंट दिसते फ्लेक्सवरती प्रिंट आहे ऑलरेडी.
राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी.
चला तर मित्रांनो जे स्क्वेअर फ्रेम आहेत त्या पण रेडी आहेत. आता त्या पण आपण इथे ह्या कशा ह्याच्यानेच अटॅच होत आहेत, एवढ्या डीप जातात त्या.
ही आहे 40ची.
अच्छा, हे स्टेपलर मोठी साईज आहे
हा त्याच्यापेक्षा एक मोठी आहे ती 50ची आहे. हे बघ, ही आहे 50ची.
आणि ही सगळ्यात मोठी आहे 50 mm.
ते ह्या प्रोसेस जाते चौकोनसाठी.
ठीक आहे, तर मित्रांनो आता दीपक आपल्याला दाखवत आहे. आता हे फ्रेम आहेत चार बाजूला लागतात.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने
तर मित्रांनो इथे दिसतंय तुम्हाला आता ही श्रीरामची प्रिंट आहे, ते म्हणजे पूर्ण मेजरमध्ये प्रिंट केलेलं आहे. आणि आता हे तुम्ही आता इथे मारणार आता डायरेक्ट.
हां, मारणार. हा, याच्यावर मार.
ओके, पण हे अशा पद्धतीने तुम्हाला दाखवतोय की अशा पद्धतीने हे पीस आहेत कटआउट आणि हे फ्रेमवरती बरोबर लागत आहे. तर जय श्रीराम.
हां, आता हा कंदील बॅनर मारून झालेला आहे. त्यानंतर मग ही एक रिबीन येते, ही रिबीन आम्ही कट करून घेतो एक एक मीटरची आणि त्यानंतर मग ही अशी लावतो आम्ही.
अच्छा, ओके, इथे ऑलरेडी स्टेपल करून घेतलेले आहेत. तर मित्रांनो ह्या पद्धतीने ह्या रिबीन इथे लागलेल्या आहेत.
टेबल घेतलेलं आहे.
तर ह्या रिबीन पण सेम साईजच्या म्हणजे ऑलरेडी कटआउट केलेल्या आहेत.
सेम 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 साईजचे कटआउट करून घेतो आम्ही अगोदर आणि त्यानंतर लावतो, एक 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 करून मारायला लागतो
अच्छा, तर मित्रांनो त्यानंतर हा कपडा दिसतोय, हा कपडा पण मेजरमध्येच आहे.
मेजरमध्ये.
अच्छा, तर फक्त नंतर आपल्याला हा आता याच्यावरती फटफट फिरवत जाणार तो आणि स्टेपल करत जाणार.
हां, हे आपली गोल्डन टेप त्याला लागली जाते जॉईंटवर.
म्हणजे स्टिकर टाईप आहे का?
ठीक आहे, गमिंग आहे ह्याला असते.
म्हणजे गोल्ड पट्टी लावल्यावर फायनल लुक मस्त वाटतं, म्हणजे एकदम फुल फिनिश येतं एकदम पीस.
फिनिशिंग येते, जॉईंट दिसत नाही आणि व्यवस्थित एकदम गोल्डनी एकदम मस्तपैकी असतात.
हां, ग्रेट फिनिशिंग आहे, एकदम मस्त फिनिशिंग. तर मित्रांनो असा हा प्रोसेस आहे आपण बघतोय आणि आता दादांनी इथे लावलेली आहे गोल्डन टेप ती. तुम्हाला एकदा दाखवतो परत एकदा. ही बघा, ही गोल्ड टेप आहे अशी. ही किती इंच आहे ही आता? मला वाटतं 2 इंच असेल ना?
हे 1.5 इंच टेप लागते.
1.5 इंच आहे. तर ही 1.5 इंचाची गोल्ड टेप आहे आणि स्टिकर टाईप आहे. तर ही आपण इथे डायरेक्ट आता बॉर्डर लावून पूर्णमध्ये फिनिशिंग केलेली आहे. अच्छा,
ते या मी फक्त इथे स्टॅपलर पण लावायचं
ओके. तर मित्रांनो ह्याला काय बोलतो आपण, गोंडाच बोलणार?
याला लटकन म्हणतात, लटकन.
लटकन. अच्छा, तर हे लटकन आहे, हे पण मस्त बनवलं आहे रे. <laughs> तर हे लटकन आहे, जसं तिकडे कोपऱ्याला मारले दिसते तुम्हाला, तसं इथे एका हे लटकन लटकवलं आहे स्टॅपलर मारून असं.
एकच मारा, एकच स्टॅपलर मारा.
येस, तर अजून छान वाटेल ते, मस्त. तर मित्रांनो थोडीफार प्रोसेस आपण पाहिली आहे. इथे श्रीकांत दादा आहेत, दीपक आहेत आणि आपले विनोद दादा आहेत. तर ही सुरुवात करताना तुम्हाला सुरुवातीला कसं म्हणजे एकदम डायरेक्ट काय तयारी काय केली, म्हणजे तुम्हाला अडथळे पण आले असतील, एवढं सगळं मोठा प्रोजेक्ट आहे तुमच्या हातात.
अडथळे म्हणजे असे, ज्याने ऑर्डर दिली त्यांचं असं प्लॅनिंग होतं की बांबू घ्यायचे आणि बांबूची ती कामटं काढून त्याचे कंदील बनवायचे.
हां
पण त्याच्यापासून खूप त्रास झाला असता, हाताला ब्लेड लागली असते, काय झालं असतं.
हां,
मग आमच्या डोक्यात असा प्लॅन आणि आला की आपण पट्ट्याच डायरेक्ट घेऊ. आणि ह्या ज्या पट्ट्या आहेत ते ह्या फिनिशिंगमध्ये पट्ट्या येतात कटिंग
फिनिशिंगमध्ये
या
करून. आणि मग त्या पट्ट्यांचं मग आयडिया आमच्या डोक्यात आली आणि मग आम्ही समोरच्याला सांगितलं, मग त्याच्या पण ते योग्य वाटलं त्याला. मग त्याच्यानंतर मग आम्ही बनवायला सुरुवात केली. त्याच्यानंतर सुद्धा मध्ये मध्ये अडथळे आले की ह्याला हा कंदील असा झाल्यानंतर मग काय वापरायचं, सगळाच फ्लॅश वापरायचा की अर्धा कापड अर्धा फ्लॅश वापरायचं. मग फ्लॅश आल्यानंतर मग कापड मारण्याचं ठरलं, कारण फ्लॅश सगळीकडे व्यवस्थित बसत नव्हतं, कापड एकदम परफेक्ट बसतं त्याच्यावर, खालच्या आणि वरच्या कोपऱ्याला.
मग आम्ही ते कापड मार्केटमध्ये त्या साईजचं आम्हाला मिळत नव्हतं, मग ते आमची साईज देऊन आम्ही ते बनवून घेतलं. मग खाली परत रिबीन मारायची, पट्टी मारायचं एक प्लॅन येतो, तो आमच्या डोक्यात होता की कापड घ्यायचं, कटिंग करायचं आणि मारायचं.
अच्छा. हां
मग आम्ही ती रिबीन शोधून काढली मार्केटमध्ये. ते मिस्त्री आहेत त्यांच्या डोक्यात ते सगळं आलं आम्ही बसल्यानंतर. मग एक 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 मार्ग त्यातून मिळत गेला. मग त्यानंतर मग गोल्डन पट्टी स्टॅपलरने मारायचं असं आमचं ठरलं. मग परत गेलो तर मार्केटला आम्ही भरपूर शोधलं, आम्हाला गोल्डन चिपकवायची पट्टी मिळत नव्हती. मग नंतर आम्ही जे आपण गाडीवरती हे मारतो,
हां, स्टिकर्स मारतो ते.
पिवळा जो लाल पट्टा येतो, मग तो खूप महाग पडत होता.
हां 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 हां,
या बॅनरच्या ह्याच्यामुळे कंदीलच्या हिशोबाने तो आम्हाला परवडत नव्हता, तो फुटावरती मिळत होता.
बरोबर.
आणि मग नंतर एक पट्टी अगदी बरेच दिवसांनी, म्हणजे आमचे 50 कंदीलपेक्षा जास्त तयार झाले आणि नंतर मग आम्हाला एक पट्टी पूर्ण हे त्याच्यानंतर मग हे आम्ही त्याची पट्टी 1.5 इंचाची त्याच्याकडून आम्ही कापून घेतली.
अच्छा, मिळाली तुम्हाला.
मग नंतर मग आम्ही मार्केटमध्ये गेल्यानंतर ते एक लांब असं एक बंडल येतं, 1.5 किलोचं एक बंडल येतं.
हां.
मग ते पण गोंडा आम्हाला आम्ही बनवून हाती बनवलेला, पण तो योग्य दिसत नव्हता आमच्या ह्याच्याप्रमाणे, समोरच्या पार्टीला चालला होता तो.
अच्छा. हां
पण नंतर मग परत आम्ही मग मार्केटला जाऊन हे असे गोंडे आहेत, हे जरा दिसायला खूप छान वाटतात आणि कॉम्बिनेशन या कलरमध्ये आम्ही ते बनवून घेतले, ॲक्च्युली ऑर्डर देऊन
हां, अच्छा. हो हो, खरं का. हां, हे असे गोंडेज खरं छान वाटतात, म्हणजे बेटर आहेत पहिल्यापेक्षा.
पहिल्यांदा रामाचा आम्हाला हे वर्धापन दिनाचा एक चांगलाच एक भाग्याचा दिवस आम्हाला आज मिळणारा दिसणारा आणि रामाचा आम्हाला भरून आलाय की
काम मिळालं.
हां हां,
आमच्या देशात, आपल्या भारत देशात रामाचा मंदिर चांगला झालेला आहे.
येस.
जय श्रीराम.
जय श्रीराम. आणि खरं तुम्ही भाग्यवान मी समजतो, कारण AYODHYA मध्ये जिथे RAMMANDIR बनते आहे त्या राम मंदिराची मूर्ती स्थापना होते आणि त्या स्थापनेची जय्यत तयारी चालूच आहे तिथे, आणि त्या तयारीचा एक छोटासा भाग तुमच्या हाती आहे आणि ती तुम्ही मस्त की प्रामाणिकपणे आणि उत्तम प्रकारे तुम्ही पार पाडताय. तर मला स्वतःला अभिमान वाटतंय आणि तुम्ही नशीबवान आहे की एक चांगलं काम तुम्ही तुमच्या हाती लागलेलं आहे आणि ते करताना खरं तुम्हाला मनालाही प्रसन्न वाटत असेल.
हे आम्हाला श्रीरामाचं आम्हाला काम भेटलेलं आहे. हो, आनंद आनंद, खूप आनंद वाटतोय.
येस.
त्यांनी घेतला ऑर्डर, त्यांनी घेतली, पण आम्हाला पण वाटत बोलले का नाही होणार. मी बोललो अंदाज सांगितला एका दिवसात किती होतील, मला बोलले मग मी जास्तीत जास्त 5 होतील माझ्या अंदाजाप्रमाणे. तर मग थोडासा आयडिया आलं, म्हणजे त्यांनी एक 5 कंद बनवले, तसे तसे त्याचे आयडिया यायला लागले आम्हाला. तसं आम्हाला आता हा फार्मा बिना बनवून बनता आता एका दिवसात 50 बनवतो, म्हणजे 5 दिवसात 50 बनवतो आम्ही.
अच्छा, तर
आता पुढच्या प्रोसेस आता थोडं हळूहळू यायला लागलं आम्हाला.
म्हणजे तुम्ही प्रॉपर मेजरमेंट करून प्रॉपर फ्रेम करून आता तुम्ही एकदम पाहिजे तेवढे कंदील आता तुम्ही इझिली करू शकता, म्हणजे असं.
हां हां
पहिली गोष्ट ही
आणि
मग तुम्हाला एक
साहेबांनी
आता आता असं झालं इथे की हे इथे काम चालू असताना बरेचसे इथे इथले नेते मंडळी किंवा इथले रहिवासी
रहिवासी.
हां.
बरेचसे लोक येतात, आम्हाला जय श्रीराम म्हणून हात मिळवून जातात. कोणाचा पसंत येतो, ऑर्डर येतात, ऑर्डरी पण चालू झाल्या आहेत.
अरे वा,
आता ह्या ऑर्डर झाल्यानंतर आम्ही त्यांना सांगितलं की या 12 तारीखपर्यंत या ऑर्डर होतील, मग ह्याच्यानंतर मग आम्ही तुम्हाला जे काय तुम्हाला पाहिजे असतील ते आम्ही तुम्हाला देऊ.
अरे वा, छान छान, मस्त. म्हणजे ह्या कामावर तुमचा अजून एक पुढे चांगला हातभार लागणार आहे पुढच्या कामासाठी.
होय होय. एक 50 एक कंदीलची अजून मुंबईत एक ऑर्डर आहे, 50 ते 60 कंदील.
मस्त.
छोटे कंदील पण अवेलेबल आहेत आपल्याकडे. जे आकाश कंदील असतात ना छोटेवाले,
हां.
घरगुती कंदील
आपण दिवाळीला लावतो, त्या साईजचे पण कंदील आपल्याकडे अवेलेबल आहेत.
अच्छा, तर मित्रांनो दिसतंय तुम्हाला हे इको फ्रेंडली कंदील आहेत, हे दिवाळीचे कंदील. हे पण तुमचे तयार आहेत, म्हणजे रेडी आहेत तुमच्याकडे?
नाही, आम्ही आमच्या डोक्यात हे बनवल्यानंतर हे डोक्यात आलं आणि मग
रेडी आहे, ते आता प्रोसेसमध्ये.
अच्छा
हे आम्ही बनवून घेतलं.
हे घरगुती कंदील.
अच्छा, हे घरगुती कंदील. तर मित्रांनो तुम्हालाही जर कंदील हवे असेल तर दीपकचा मी कॉन्टॅक्ट नंबर इथे मी स्क्रीनवरती टाकतोच आहे. जर तुम्हाला तसे कंदील हवे असेल तर तुम्ही त्याला कॉन्टॅक्ट करून आधीच ऑर्डर देऊ शकता. तर धन्यवाद तुमच्या तिघांचे. आणि मला एक छोटासा मस्त की एक कंटेंट चांगला तुम्ही दिलात आणि आमच्या प्रेक्षकांनाही हा बघायला मिळाला आहे. तर दीपक, शिकांदा आणि विनोद दादा, विनोद थरद आणि तुम्ही, तुझं नाव काय?
शशांक.
शशांक. तर तुमच्या चौघांचे खूप खूप धन्यवाद आणि एकदा रजा घेतो. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा। भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा।